नमस्कार सगळ्यांना. झालं का जेवण सगळ्यांचं दुपारचं? या सगळेजण लाईव्हला. लय ऊन चमकायला लागलंय का?
आता
काय बघती?
म्हणून
घालून दे ना मला. म्हणजे काढून ठेवायला गरम होते साडीवर.
हाय.
हाय हाय, नमस्कार, बोला. दादा जरा झोपून घे बरं जरा वेळ. चल, लय ऊन झालंय, चल. काय बरं लाईव्हचं काहीच घेणं देणं नाही तुला, उलट झोपून जावा. 3 वाजत आले ना.
आता पाणी.
पाणी येईल आता.
आपण कधी ती आपण बोललो ना त्याला 3 वाजता लगेच पाणी.
हो ना दादा, हो ना महादेव दादा, खूप दिवस झाले लाईव्ह घेतलाच नाही, वेळच भेटत नव्हता. आता कसं पोरांना सुट्ट्या लागल्या ना, मग वेळ आहे, मग व्हिडिओ वगैरे काढले. म्हटलं चला, काल पण घेतला होता लाईव्ह मी आणि आज बी म्हटलं घेते चला 15-20 मिनिटं, अर्धा तास तरी बा. कसं आहे तुम्ही, बरे आहेत ना? जेवण वगैरे झालं दादा? कसं माहितीये का महादेव दादा, लाईव्ह घे, मी रोज लाईव्ह घेतला असता, पण ना पहिल्यासारखी येईना आपल्या लाईव्हला लोक जास्त. पहिले कसे भरपूर लोक यायचे, 200, 250, 300 म्हणजे भरपूर यायचे. पण मग काय झालं, मध्ये मध्ये गुणगुणची तब्येत खराब होती, त्याच्यासाठी मग मी लाईव्ह घेणं बंद केला होता. मग त्याच्यासाठी सगळी लिंकच मोडून गेली. मग आता जास्त कोणी लाईव्हला येत नाही, त्याच्यामुळं मग मी जास्त लाईव्हच घेत नाही आता, असं झालंय. वैभव, कसा आहे रे तू? मी एकदम बरी, तू कसा आहे? त्यासाठीच मी लाईव्ह घेणं बंद केलं बरं का. बर. मी मस्त आहे, मस्त आहे. जेवण वगैरे झालं? बर.
का बंद केली लाईव्ह? काय सांगू वैभव, माहितीये का, गुनगुनची तब्येत बरी नसल्यामुळं मी मधी मधी लाईव्ह बंद केला. म्हणजे कसं चांगला 1.5-2 महिने बंद केला होता आणि मग त्याच्यामुळं आपली सगळी लिंक तुटून गेली. मग कुणीच यायना जास्त लाईव्हला. त्याच्यासाठी माझं मन पण होत नाही बघ लाईव्ह घ्यायला. कसं सगळेजण आले का मग काही वाटत नाही लाईव्ह घ्यायला, पण मग सगळे 4-5 जण असले का मग काय बोलावं असं झालंय, म्हणून मग बंद केलं. तर बघ, कसं आहे तू, बरं आहे ना? नाही नाही, आता नाही. कसं 1.5-2 महिना पोरांना सुट्ट्यात ना, मग आता घेत जाईल. बरी बरी बरी, आता एकदम मस्त आहे रे. अरे लय तब्येत खराब झाली होती, काय सांगू तुला. आता पुढं तिला ॲलोपॅथिक पण केलंय आणि आयुर्वेदिक पण करतो. मग तिला तिकडल्या गोळ्या जास्त गरम पडल्या ना, त्याच्यासाठी तिला आणखीन त्रास व्हायला लागला होता, म्हणून मग तिला आयुर्वेदिकला दाखवलं, तर आयुर्वेदिकला तिला फरक पडला. माऊली हाय हाय. आणि प्लीज आलात ना सगळेजण तर लाईक करा प्लीज. लाईव्ह संपल्याच्या नंतर लाईव्ह बघितला ना तर एक दोनच लाईक असते. जेवण झालं का? जेवण आत्ताच झालंय रे. तुझं काय केलं माहिती का? व्हिडिओ वगैरे बनवून घेतले आणि भूक लागली, मग मला असं वाटलं की अर्धा तास लाईव्ह मध्ये जाईल, मग जेवण करून घेते. मग जेवण करून घेतलं. Like thank you, thank you बेटा, thank you. Me like केलं, thank you दादा, thank you. हे मला लय गरम झालंय, मला माझं रब्बल द्या ग. कुठे? लय गरम व्हायला लागलंय.
हो हो हो, thank you thank you. आणि खरंच इंग्लिश येत नाही बरं का मला. हाय, नमस्कार. पाऊस आहे का तिकडे? नाही नाही वैभव, पाऊस वगैरे काय नाही रे. 2-3 दिवस आभाळ आलं होतं बघ. हे काय चार्जिंग संपायला आली?
हम्म.
किती चार्जिंग आहे?
20.
हा, 2-3 दिवस कसं माहितीये का, आभाळ लय आलं होतं वैभव, पण मग पाऊस वगैरे काय पडला नाही बघ.
तिथंच
इथंच पडलेलं होतं ग.
तू लावलं होतं का? आंघोळीला जाताना तिथंच बघ.
गरम व्हायला लागलं केस. जेवण झालं का? हो हो दादा, जेवण झालंय. तुमचं झालं का?
उठले उठले.
मला <laughs> बरोबर बरोबर. तशी गुणगुण असते बरं का बाजूला, पण मग कसं ती ना जर नाही वाचली तर मग ती इकडे तिकडे गेली तर मग मी कमेंट इंग्लिशच्या सोडून देत असते. बस ना बेटा शांत. पाणी सांडल. नाही रे नाही रे वैभव, तिघांना पण नाही मारत माहितीये का. आता तुला सांगते, गुणगुणला तर 2-4 वर्ष झालं असं मारलं नसल. आणि ह्या दोघांचं राहिलं का, ते दोघ जण मस्ती करतात बाय, त्यांच्यात बी गागतच असते, जोरा जोरात बोलत असते. मारलं का रोज तर नाही मारत, पण मग एखाद दिवशी काढते बरं का सगळ्यांचं. अरे मग किती सहन करायचं सांग ना. ओके, त्यामुळं आता मराठी. बरं बरं, thank you. कसं माहितीये का रे, तोंडाने बोलून ऐकत नाहीत वैभव पोरं. नका रे नका रे नका रे नका रे असं करावं लागत असते तेव्हा कुठं मारलं का मग थोडं, पण रोज नाही मारत हा. संध्याकाळी पण नाही करायला. नाही ना दादा. हो. वैभव, अरे येणंच व्हायना माहिती का. बघू तरी बी संध्याकाळी काय होतंय बघ, सकाळ संध्याकाळी कसं तुझ्या काकांना लवकर जायचं असतं कामावर, आणि मग उशीर जर झाला ना झोपायला तर मग सकाळी उठायला उशीर होतो. त्यासाठी काय करायला लागली, जमलं तर दुपारीच घेऊन टाकते बघ, लागल ना रे. जमलं तर दुपारीच घेऊन टाकत असते. बरोबर बरोबर बरोबर. जास्त जर लाड केला तर डोक्यावर चढून बसतील, आणि जास्त राग राग केला तर ते नंतर आपला राग राग करतील, म्हणून सारखंच द्यायचं. बरोबर आहे, माझं तेच आहे. नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार. जेवण वगैरे झालं? आय ग, बस थोडा वेळ, बस थोडा वेळ. काढली होती बघ सकाळीच.
नको. ताई, जेवण झालं का? काय भाजी खाल्ली? हो दादा हो, जेवण झालंय. तुमचं झालं का? कढी भात खाल्ला मी. आमचं काय झालंय माहितीये का, भाज्याचा लय मोठा प्रॉब्लेम झालाय. गुनगुनला पोटाचा आजार, म्हणजे पोट दुखत असते तिच्यावर, तिला पोटात इन्फेक्शन सांगितलेलं आहे, म्हणून तिच्या टोटल भाज्या बंद केल्यात, पाल्या भाज्या बंद केल्या, कडधान्य बंद केलंय. तुम्हाला सांगते, दूध बंद आहे, दही बंद आहे. तिला फक्त काय खायचंय, ताक, दोडके आणि गिलके. पण त्या गिलक्याच्या आणि दोडक्याच्या भाजीमध्ये बी शेंगदाणे टाकायचे नाही, टमाटर टाकायचे नाही. मग भाजी बनवू तर बनवू कसं, असं टेन्शन येते मला. आमच्या सगळ्या भाज्याच बंद केल्या आणि माझी पण बंद केली. कारण का तर मला पण पित्ताचा त्रास असल्यामुळे माझं सगळंच बंद केलंय. सध्या तरी आता ताकावर कडीवरच जोर आहे आमच्यावाला. बर, सगळ्यांनाच मारते, सगळ्यांनाच. काय नाही वैभव, कढी बनवली होती, कढी बनवली आणि भात बनवला. आता संध्याकाळचं टेन्शन लय मोठं. नाही ना, बोकड्याची भाजी ना. काहीच नाही, काहीच नाही दादा, सगळं बंद केलंय. नॉनव्हेज पण बंद आहे. आणि हा नॉनव्हेज जर तिला तर नॉनव्हेज खायचं बंदच केलंय, पण मला जर नॉनव्हेज खायचं असलं तर मग त्याच्यामध्ये काहीच गरम मसाला टाकायचा नाही, काहीच नाही. नुसती उकळलेली खायची किंवा मग एकदम असं नॉर्मल टाकायचं, मग काय चव लागणार. मटण तर एवढं महाग आहे, समजा आणलं मटण आपण इकडनं तिकडनं तर मग त्याला चांगला मसाला लागतो, चांगला काळा मसाला लागतो, गरम मसाला लागतो, तरच मटण चांगलं होतं. पण ते मटण बी बंद, सगळं सगळंच बंद केलंय. काय सांगायचं दादा आता तुम्हाला. हा वैभव, माहितीये का, दुपारचा लाईव्ह 2-2:30 वाजता घेत असते रोज. कालपासनं सुरू केलाय. 2 किंवा 2:30, जसे व्हिडिओ झाले का, व्हिडिओ बनवून झाले की लगेच मी लाईव्हला बसते. आता बघ, इन्स्टावर बी, इन्स्टाच्या 2 आयडीत ना, तर इन्स्टावर बी टाकलंय आणि युट्यूबवर बी टाकलेत. आणि जेवण केलं आणि म्हटलं चला आता 15-20 मिनिटं लाईव्ह घेते. 2-2:30 वाजता असते वैभव.
आभाळ आलंय बरं का इकडं, पाऊस येतो का कसा काय माहित. उद्या कुरड्या बनवायच्यात, मला नाही आला पाहिजे पाऊस, माहितीये का. 4 दिवस झालं गहू भिजत घातल्यात, आता उद्या त्या याचा चीक वगैरे काढायचा गव्हाचा, आणि मग परवा दिवशी रविवारी कुरड्या बनवायच्यात. पण नशीब पाऊस नाही आला पाहिजे बाबा आता. काय ते एरोप्लेन आहे का?
सहा सात काढायला.
पवनने एरोप्लेन बनवलंय.
दोन काढायचे.
हम्म.
गाडी दोन तीन. त्याच्यासाठी आईस्क्रीम खावं लागेल.
आमच्याकडे हो का दादा, हो का दादा, तुम्ही कुठून आहात?
ऊन पडल्यानंतर
नाही आलं, ऊन पडलं थोडस, आभाळ आमच्याकडे आले. ताई जेवण केलं का? हो दादा हो, जेवण केलंय, व्हिडिओ वगैरे बनवले आणि म्हटलं लाईव्ह घ्यायला अर्धा एक तास जाईल, मग त्याच्यासाठी जेवण केलंय दादा, आत्ताच जेवण केलंय. तुमचं झालं का? संभाजीनगर हो का, हो का, हो का, हो का, बरं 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 बरं. संभाजीनगरला कुठं राहता दादा? काय रे?
आलं पाणी.
ए का खोडे करतो तिला?
ए ताई, त्याला हात नको लावते, फोडल मग मी ते तीच बोलली.
दे ठेवून, चल त्याच्यावर जाऊ दे, पॅक लावतो डबा.
शपथ घेतली तिने, मी एक तरी
अरे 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 जाऊ दे ना. नुसते भांडणं करतात नुसते. ठेवून दे ना, ठेवून दे ना.
नाही इकडं.
शपथ खाऊ नका. हा, पवन पवन बोलला ना. <laughs> काय सांगायचं दादा तुम्हाला, किती मस्ती करतात, किती किती चिडचिड होते माहितीये का? नुसतं लाईव्ह सुरू आला, लाईव्ह सुरू केला की ते भांडण सुरू करतात. मोबाईल कोणाचा फोन आला की ते भांडणं सुरू करतात. म्हणजे त्यांना काय वाटतं, आता मम्मी लाईव्ह मध्ये गुंतली, मम्मी फोन मध्ये गुंतली, मग काय आपल्याकडे जास्त लक्ष देणार नाही. नळ बंद कर रे. मग ते लगेच मग तेवढ्यातच ते हे करून घेता, फायदा उचलून घेता. काल पण लाईव्ह सुरू केला होता तेव्हा पण त्यांचे भांडण चालू होतं बरं का. आणि आज पण. उशाला दे गं बाई. घे ना माझ्या. असं फिरव मोबाईल. झोप यायला लागली आता आणि नळाला पाणी आले बरं का आमच्या. आता कशाची झोप होते? नाही दादा नाही, अजिबात मुलं घाबरत नाहीत मला. थोडेफार तुमच्या दाजींना तरी घाबरतील, पण मला कसं माहितीये का, घाबरता पण जेवढ्या पुरतं तेवढंच. आता समजा मी आत्ता रागवले का, बस आत्ताच ते 5 मिनिटं मला घाबरतील. नंतर मग त्यांना कसं वाटतं, गुतली आता मम्मी कामात, काय लक्ष देत नाही आपल्याकडं. मग पुन्हा त्यांचं वापस तसंच सुरू होतं त्यांच्यावर. 5च मिनिटं घाबरतील, जोपर्यंत मी रागवले का तोपर्यंतच ते घाबरता मला. झोप म्हणले मी पप्पांना सांगाल बरं का मी. जा तिथं जाऊन झोप, उठ उठ बरं उठ. मला जर कुणी झोप म्हणलं ना तर मी मस्त अंगावर घेऊन झोपून जाईल.
एवढ्या उन्हाचं.
हे का एवढं याच्या उन्हाचा अंगावर नाही. गुणगुण म्हणते अंगावर घेशील का?
खरं सांगायचं त्याला किती मज्जा आहे.
मग त्याला सांगत तो ऐकत नाही. मी लाईव्ह संपला का त्याला चांगलं मारते मग आता.
हम्म.
नाही तर लाईव्ह मध्ये सांगते सगळ्यांना याचं नाव. चांद की चांदनी आसमान की परी, शायरों के लिए तू एक शायरी.